So hey guys, good morning, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. आणि आता गुड मॉर्निंग तर नाही आहे, 5 मिनटं बाकी आहेत फक्त 12 वाजायला. तर आज आपल्याला ऑफिसला सुट्टी होती, त्यामुळं आपण मस्त एक प्लॅन केलेला आहे. मस्त मित्रांसंग आपण फिरायला जाणार आहे. आणि आपण इकडनं आत्ता आपली बाईक वगैरे काढतोय. या बाईकवर तर आपल्याला जायचं नाही आहे, पण ऋषीच्या बिल्डिंगपर्यंत आपल्याला ही बाईक घेऊन जायची. त्यानंतर आपण त्याच्या स्कूटीवरती जाणार आहे. माहीत नाही अजून कोण कोण येणार आहे, कोण कोण नाही. तर जाऊ मस्त, पावसाचं पण वातावरण झालेलं आहे मस्त, एक नंबर. आणि असंच तुम्हाला खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर चला कंटिन्यू करूया. तर हे बघा, आत्ता आपण इथं पोचलेलो आहेत. इथं ऋषी इथं थांबला आहे. आणि आता तेजस पण भेटला होता मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलं टॅटू, तेजसनी टॅटू काढला होता. तेजस पण भेटला होता, तेजस पण येतोय. आणि बघा याच्या टायरमध्ये खिळा घुसलाय. कुठे रे? हां बघा, आता जायचं कसं या गाडीवर, तेच प्रश्न पडलाय.
टायरची हालत.
टायरची तर हालत पूर्ण खराब झालेली आहे. तर बघू आता बाकीच्यांचं पण वेट करू, कोण कोण येतोय कोण कोण नाही बघूया. जेवढे जास्त जण असले तेवढी आपल्याला मजा येणार आहे. तर ऋषी सुद्धा आज ब्लॉग बनवणार आहे खूप दिवसानंतर.
खूप दिवसानंतर. हॅलो.
हे बघा, आता आमचा शुभ मुहूर्त निघाला आहे जायचा. तुम्हाला 12 वाजता दाखवलं होतं, आता 1 वाजलेला आहे. तेजस पण इकडं आलाय आणि हा इकडं ऋषी, तुम्हाला तर मागे दाखवलं ऋषी. तर आता जाऊ आता, आपण इकडनं निघूया. पाऊस वगैरे पण नाही आज, वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे. तर ह्याच गाडीवर आम्ही तिघंजणं जाणार आहेत. तिकडे दोघांच्या गाड्या पार्क केल्यात. ते बाईक आहे त्याच्यामुळे बाईक सोबत नाही घेऊन जाऊ शकत. स्कूटीवर कसं मोबाईल वगैरे ठेवता वगैरे पण येतील आणि भिजायचं पण वाचू आम्ही. एक छत्री पण घेतलेली सोबत. तर चला निघू. आणि आज संडे नाही त्याच्यामुळे तिकडे गर्दी पण कमी असणार आहे. तर बघा आत्ता आम्ही निघलोय तिघंजणं. आणि गाडी तर काय मीच चालवतोय, कारण की परत ऋषीने चालवली तर मागे आम्ही दोघं जाडे बसलो, जागा नाही पुरणार. बसा. तर चला निघू इकडनं मस्त एक number.
Tata, bye bye.
Bye bye. हे बघा मस्त चाललोय. आणि ती तिकडे समोर बघा माझी शाळा, चैतन्य विद्यालय, प्राथमिक विद्यालय.
Chaitanya high school.
तर चला निघू. तर हे बघा आम्ही आता खरवईपर्यंत पोहोचलेलो आहेत आणि आपल्या गाडीमध्ये पेट्रोल पण नाही आहे, तर पेट्रोल वगैरे पण टाकायचं आहे आपल्याला. तर चला जाऊ पेट्रोल पंपावरती, मग भेटू तुम्हाला तिथं परत. टाइम झाला 1 वाजून 8 मिनिटं आणि पेट्रोल पंपावरती बघा किती लाईन आहे, लांब लांबपर्यंत लाईनच आहे. आधीच लेट झालंय आम्हाला निघायला, तेजसची वाट बघून बघून.
पोहोचलेलो आहे. आणि आता एकाने सांगितलं की आमच्या टायरमध्ये हवा पण कमी देऊन हवा वगैरे भरतोय आणि आम्ही मस्त चाललोय धनगर वॉटरफॉलला. तुम्हाला तर माहितीच असेल, याच्या आधी पण तुम्ही बघितलं असेल. मी तर याच्या आधी फक्त एकदाच गेलो होतो आणि आता सेकंड टाइम आता चाललेलो आहे. रेवा इथं असं अशा ठिकाणी पोहोचलोय आणि आता हवा भरतोय हा भाऊ. इधर लो, आगे लो, पीछे लो,
थोडे नको, पुढच्या मध्ये नको, आयला तर पंक्चर आहे.
चेक करके देखो कितना है
लो ना थोडा पीछे.
भाई. आयफोन आहे भाई इकडं.
ए पुढच्या मध्ये टाकू क्या सुभाष खिला है ना.
राहू दे ना, कमी असेल तर टाकू दे ना.
हॅलो निघला तर बाहेर. हा वो दुकान पे गया.
आणि तिकडं पेट्रोल पंपावरती थांबलो होतो, तो पेट्रोल पंपवाला बोलतो की इथं व्हिडिओ काढणं अलाउड नाही.
पंक्चर है थोड़ा इसके लिए.
त्याला म्हणलं तुझ्यासाठी थोडी काढतोय म्हणलं, आम्ही आमच्या युट्यूबसाठी काढतोय म्हणलं.
हे क्या
मग गप बसला, काय नाही बोलला.
नॉर्मली भरना है क्या?
काय म्हणून व्हिडिओ अलाउड नसेल काय माहिती.
बस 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 बस.
बस करो, अंदर उसके खिला घुस गया खिला. तर आम्ही मस्त अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलोय आणि तुम्ही वातावरण बघू शकता किती मस्त झालेलं आहे हे बघा. आणि इकडं आपली पॅन्थर लांब लांबपर्यंत नुसतं डोंगरच दिसतंय बघा. आणि एवढं एक चांगलं नशीब आहे की पाऊस नाही आज. तर काय माहिती बोललो तर पडला गिडला पाऊस तर काय सांगू नाही शकत, पाऊस तर नाहीच आहे. आणि एक एवढं आमचं नशीब भारी की आम्हाला संडेला सुट्टी नसते. आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे चाललोय मस्त, गर्दी वगैरे काहीच नसेल. आणि तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर मस्त कोंडेश्वर साईडला, बदलापूरमध्ये खरवईमध्ये आले ना, कोंडेश्वर साईडला यायचं मस्त. तिकडनं तुम्हाला कोणी पण सांगेल धनगर वॉटरफॉलचा रस्ता कुठे आहे म्हणून. तेव्हा किती मस्त ब्रिज आहे आणि खाली पाणी बघा किती आहे. तर खूप मजा येणार आहे, तुम्ही मस्त कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. आणि आम्ही तिघ जण सुद्धा ब्लॉग बनवतोय, तिघ. ह्यो मधला छोटा ऋषी पण ब्लॉग बनवतोय, मागचा तेजस, त्याला तुम्ही आता ओळखतच असाल.
आता तो व्हिडिओ मध्ये दिसणारच आहे.
हो
मित्रांनो, तुम्ही बघू शकता रोहित साळवे गाडी उतरवतोय आणि ऋषी वायकर रस्ता विचारतोय. या दोघांचा काही कामच हे नाही, दोघं फक्त म्हणतात फिरायला जायचंय, पण यांना रस्ता माहित नाही आणि याला तर काय माहित नाही.
चेंज झाला ए बाबा, आपण जेव्हा यायचो ना तेव्हा रस्ता नव्हता.
अरे पण तुम्हाला लोकांना रस्ता माहित नाही का? हा ए तुमचे रोहित साळवे.
बघू दे इकडं. आणि आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. हा बघा मागं समृद्धी महामार्ग मोठा हायवे बनवत आहेत.
अरे
गेला का ना?
हे बघा, मागच्या एंट्रन्स जायला लागले. मला जायचंय कोणत्या साईडला?
इथं त्या टनलची त्या गाडी लावायची बोलतो आणि तिथून मग चालत आहे बोलतो वर.
हां, तर चला जाऊ. हे बघा कशा रस्त्यापर्यंत आम्ही पोहोचलोय. तर बघा मित्रांनो, एवढं 10-15 मिनिटं आम्ही स्ट्रगल करून इथपर्यंत पोहोचलोय. आणि समोर बघा किती मोठं टनेल आहे, डायरेक्ट डायरेक्ट आरपार तिकडं. आणि हे दोघं इकडं. आणि पूर्ण रस्ता चेंज झालेला आहे. खूप वर्ष आधी आम्ही इथं आलो होतो. तर आता काय माहिती कुठून जायचं आहे कुठून नाही, तर याला त्याला विचारून आपण जाऊया मस्त. एक नंबर, तुम्हाला खूप मस्त मजा येणार आहे. आणि असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा इकडे तेजस बघा खेळत बसले छत्रीसोबत. हा इकडे ऋषी, छोटा ऋषी. तर तुम्ही वरती आभाळ बघा किती आलेलं आहे. तर चला जाऊ इकडनं मस्त. हे गाडी चावी तुझ्याकडे ऋषी? तो आता मागं त्याचा व्हिडिओ शूट वगैरे करेल. तिघांचा नुसतं गोंधळ चालू आहे, कधी तू शूट कर कधी मी शूट करतो. ऋषी तर मध्ये मध्ये एक शॉक देतो शूट करून करून, शॉक पटकन मध्येच चालू करतो ना तू. चला तर पटपट जाऊ मस्त वरती, तुम्हाला पण दाखवू आता. हे बघा काय माहिती कुठं जाणार आहे.
कुठं जाणार बोलतो हायवे?
हे बघा इकडनं ह्या रस्त्याने चाललोय आम्ही वरती. आणि जर तुम्हाला माहिती असेल हा समृद्धी महामार्ग कुठं चाललाय तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हे बघा आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. थोडीशी चढण चढली, खूप दम लागलेला आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही इकडे येत असणार ना तर या मस्त, फक्त लांबूनच निसर्गाचा आनंद घ्या. जास्त जवळ गेले तुम्हाला पण माहिती धोका असतो. तर पावसाचा टाइम आहे, सगळं तुम्हाला दिसत असेल न्यूजला वगैरे काय चालू आहे, कोण पाण्यात जातो, कोण इकडे जातो, कोण तिकडे जातं.
गोली का धोका,
आम्ही तर आलोय फक्त व्हिडिओ शूट करायला आलोय, आम्ही पाण्यात वगैरे उतरणार नाहीये. हे ऋषी सरकता सरकता वाचले आता.
पहिला धोका, पहिला धोका.
पहिला धोका असा.
तिकडे चाललंय सलून काम.
या मस्त सुखरूप या, मस्त सेफ या, जास्त पाण्यासंग मस्ती करू नका नाही का. आपण तर करतच नाही, आपल्याला पोहताच येत नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि आपण सोबत पण अशीच घेऊन येतो की मस्ती करणार नाही, नाही का.
ये
एडे जाळे केली तर डायरेक्ट फटके.
पण नक्की इकडूनच आहे का?
हे बघा रस्ता कसा आहे आता इकडनं, पाण्याचा आवाज येतोय म्हणून चाललोय आम्ही इकडनं, माणसांचा पण आवाज येतोय. तर बघू आता बरोबर रस्ता आहे का चुकीचा रस्ता आहे. तर चला रे पटपट, टाइमपास नका करू. सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे, सगळ्यांच्या हातामध्ये, सगळे नुसते व्हिडिओ व्हिडिओ. हा भेटला ना भाई धनगर वॉटरफॉल. हे बघा तिकडं थोडंसं पाणी आहे, ते इकडनं जायचंय आम्हाला आतमध्ये. आता या पाण्यातनं जावं लागेल का कुठून जावं लागेल ते नाही मला माहिती. हे ऋषी जायचं कुठून?
जायचंय कुठून नेमकं?
पाण्यातून.
पाण्यातून?
हा भाई.
वेडा आहेस?
हो.
वाव, एवढ्या पाण्यातून आता आम्हाला जायचंय. पहिले इकडनं रस्ता होता ना यायचा ऋषी? इकडनं असा पहिले रस्ता होता यायचा, ते रस्त्याचं काम चालू म्हणतात, आता इकडनं रस्ता आहे.
बरोबर, आपण जिथं रस्ता झाला ना तिथं गाव होता.
हा तिकडं गाव होता पहिले.
आपण ह्या साईडूनच खालून यायचो.
तर चला बघा सगळी तयारी करू, पॅन्ट वगैरे वर घेऊ मस्त, एक नंबर एंट्री मारू पाण्यात.
आई शपथ, लय थंड पाणी आहे. मी नाही
मी तर पुढे जाणार नाही, आपला मित्र आहे ऋषी, त्याला सगळं माहिती आहे, तो पुढे जाणार सगळ्यात.
मी तर याच्यासोबत होतो ना, मेन वस्तू.
हाँ, मैन वर्सेस वाइल्ड. तो दोस्तों हम लोग ऐसे घने जंगल में पहुंच चुके हैं ट्रैकिंग करने के लिए. खोलना है रे बाबा, हे चालत ते आहे ना पुढे बसले, तर इकडनं चालत चालत जायचंय, थोडं रिस्की काम है. तो हम हमारे फ्रेंड के साथ यहाँ पे आ चुके हैं. ऋषी तर पोहोचला पुढं, तो बघा, आम्ही दोघंच मागं राहिलोय. मी पण घालून आलोय क्रॉक्स, ती पण सर्कल नाही सरकणार काय सांगू नाही शकत. आलेत ना मस्त सेफली या, सेफली घरी जा. तेव्हा कसं बसं आम्ही ॲडव्हेंचर करून येतोय. गुडघे एवढं पाणी बघा इथं, एकदम सेफली, काहीच त्रास वगैरे नाही इथे एवढा. तर तुम्हाला मी असा एक मस्त नजारा दाखवणार ना समोर, सगळं विसरणार भावांनो, सगळं विसरणार नाही का? दाखवू का? काय दिसतोय रे, पण अजून खूप मेहनत करावं लागणार आहे आम्हाला तिथपर्यंत जायला. इथपर्यंत काहीच नाही इकडनं. एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. ते बघा समोर पीसफुल एक नंबर. किती मोठा धबधबा आहे बघा तुम्ही. कसं आहे मग DHANGAR WATERFALL, यावाच लागतंय. सगळे ग्रुप ग्रुप आलेले आहेत, मस्त एन्जॉय वगैरे करतायत. आणि एवढे एक चांगले की आज संडे नाहीये, मेन म्हणजे संडे कळालं, संडे नाही आज. तर चला जाऊ, वेळ न वाया घालवता पुढं. मित्रांनो एवढ्या पाण्यामधून आम्हाला जावं लागतंय. पाण्याचा प्रवाह खूप स्लो आहे, एवढा पण फास्ट नाहीये, तर जपून पाय ठेवावा लागतो, नाही डायरेक्ट ढगात. आणि समोर व्ह्यू बघा, अजून जसं जसं जवळ चाललोय ना तसं तसं एक नंबर व्ह्यू दिसतोय. ओ my God, पाय डायरेक्ट खड्ड्यात. आरामात आरामात. ऋषी तर चाललंय उड्या मारत मारत.
आम्ही एकदम आरामात भाई, आपल्याला काहीच घाई नाही काय नाही, आरामात जायचं आरामात यायचं. तर हे बघा, आम्ही एवढे प्रयत्न करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आम्ही धनगर वॉटरफॉलला तिकडनं पूर्ण इथपर्यंत आलेलो आहेत. आणि आता समोर पाण्याचा प्रेशर बघा किती जास्त आहे. नाही असं पाण्याच्या वाफा पूर्ण तोंडावर येत आहेत आणि तिकडे खाली पोरं स्विमिंग वगैरे करतायत. तर खाली जाणं रिस्की आहे भावांनो, पण आपण जाणार नाही तिथपर्यंत. मस्त हवा वगैरे चालू आहे एकदम जोरजोरात. हा हा, तेव्हा ते बारीक पोरं बघा कशी उड्या मारतात ते बघा. तो तुम्हाला दिसेल उडी मारायला बघा, रेड टी शर्ट वाला आत्ता. ते बघा ले भाई. आम्ही फक्त मस्त इथं उभं राहून वॉटरफॉलची मजा घेतोय. आणि लास्ट टाइम आलेलो ना तेव्हा तिकडं खाली बसलेलो आम्ही, डायरेक्ट माझ्या बाजूला येऊन दगड पडलेला खाली. तर ते बघा तिकडे खाली पोरांची मस्ती वगैरे चालू आहे, ते बघा हात वगैरे धरतायत आणि पूर्ण कॅमेऱ्यावरती पाणी पडत. तर मस्त आम्ही इथपर्यंत पोहोचले बघा धबधब्याच्या एकदम जवळ. आणि इकडे तेजस, हा इकडे ऋषी. मस्त फोटो व्हिडिओ काढले एक एक नंबर. इंस्टाग्रामला तुम्हाला बघायला भेटतील. आणि या रुमाल सोबत घेऊन आलो होतो तोंड घेऊन पुसायला. तर सांगतोय भाऊ कुठं उभं राहायचं कुठं नाही. बस आम्ही एवढीच मजा करणार, फक्त असं इथं उभं राहणार, फोटो वगैरे काढणार, पाण्या घेण्यात आपल्याला जायचं नाही भाई. ले शाहरुख खान पोज. तर चला आता आम्ही इकडनं निघतोय, कारण की हे बघा पाण्याचा प्रेशर खूप वाढलेला आहे, खाली बघू शकता तुम्ही. तर आम्ही मस्त फोटो व्हिडिओ काढले इकडं ना, आता मस्त रिटर्न चाललोय. जाता येईल का तिकडनं? तर खूप मस्त मजा आली भावांनो आम्हाला इकडं नाही का. तुम्ही पण तुमच्या फॅमिली सोबत मित्रांसोबत येऊ शकता. मस्त आम्ही फोटो वगैरे काढले, हे असे एक नंबर फोटो आलेत ना, तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन चेक करा मस्त. आणि समोरचा वॉटरफॉल बघा किती मस्त आहे, खूप उंच वॉटरफॉल आहे खूप. हे बघा खूप उंच वॉटरफॉल आहे. आता आपण इकडनं निघतोय. चला भावांनो, इकडनं आम्ही निघतोय आणि परत 2 मिनिटं थांबतोय, फोटो व्हिडिओ काढतोय, निघतोय, परत 2 मिनिटं थांबतोय, कारण की व्ह्यूच एवढा भारी आहे ना की निघायची इच्छाच होत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता माझ्या मागं पण एक नंबर. तुम्हाला खरं मजा आली का नाही व्हिडिओमध्ये नक्की सांगा. आणि बदलापूरमध्ये फेमस आहे भाई धनगर वॉटरफॉल नाही का, अजून खूप साऱ्या जागा आहेत बदलापूरमध्ये फेमस. आता पावसाचा टाइम झालेला आहे, मस्त आपण सगळ्या ठिकाणी जाऊ, सगळे तुम्हाला दाखवू. पण इथं कचरा पण खूप करून ठेवलेला आहे, येतात ना सगळे पिकनिक स्पॉट बनवायला. हे बघा ते तर दोघं जण आरामात आरामात, आपण पण जाऊ आरामात आरामात. मित्रांनो आम्हाला एक नवीन रस्ता भेटलेला आहे, पायवाट होती इकडनं थोडीशी, म्हणून बोललो पाण्यातून जाण्यापेक्षा थोडं बाहेरून बाहेरून जाऊ, म्हणजे अजून आम्हाला स्ट्रगल करायला लागणार नाही. तरी अजून जास्त करावं लागेल. इथपर्यंत तर पोहोचलोय, बघू आता. आलो तर एकदम आरामात होतो, जाताना पण एकदम आरामातच जाऊ. ऋषी जिकडे जिकडे पाय ठेवल तिकडे तिकडे आपण पाय ठेवू. इकडे ये. ऋषीच्या मागे मागे चालणार भाई आपण फक्त.
यांची मजा. अशी दगड उचलायचे, एक दोन असे दगड उचलायचे, भिजून टाकायचं त्यांना. बघा बघा असं बघ, हा दगड त्याच्या डोक्यातच पडला पाहिजे आता. और ये अपना लास्ट व्यू.
फोटो व्हिडिओ काढण्यासाठी मागे इकडनं पूर्ण धनगर वॉटरफॉलचा पूर्ण व्ह्यू येतो बघा, पूर्ण येतो पूर्ण. आणि एकदम शांत राहा, एकदम शांत राहा. किती एवढं भारी आवाज येतो ना पाण्याचा, एकदम शांत राहा. तुम्हाला दाखवतो बघा. इकडं सगळे असे आम्ही तिघं तिघं मोबाईल घेऊन थांबलो ना, जसं काय आम्हाला कोणता पिक्चरचा शूटच दिलाय करायला नाही का. कोण खालून वर घेतोय, कोण वरून खाली घेतोय, कोण असं एकदम इकडं तिकडं. मी पण असे एवढे भारी भारी शूट घेतलेत ना, मला वाटतंय पिक्चर गिक्चर मध्ये माझा एखादा शूट गिट घेतील. बाहुबलीमध्ये नाही का असा धबधबा होता ना तो.
हे बघा परत हा चालू झाला. तर बघा आम्ही मस्त इथपर्यंत पोहोचलेलो आहेत. आणि इकडे बाजूला बघा मस्त जेवण वगैरे घेऊन आलेले आहेत नाही का, मस्त फॅमिली पार्टी, फॅमिली सोबत मस्त पिकनिकला आलेले आहेत. एक नंबर मस्त जेवण वगैरे आणले त्यांनी, काय माहिती काय आणले, पाण्याच्या बाटल्या वगैरे सोबत नाही का, फुल एक नंबर. आणि चला शेवटचा हा धनगर वॉटरफॉलचा व्ह्यू बघून घ्या, त्याच्यानंतर नाही बघायला भेटणार. तर आता जसं जसं पुढे येतो ना तसं तसं खूप 4-5 वर्ष आधी आम्ही आलेलो ते आठवतोय सारखं नाही का डोळ्यासमोर, इकडनं गेलेलो तिकडनं गेलेलो, तेव्हा खूप सारे मित्र होते सोबत, आम्ही 7-8 जण होतो. पण आता काय बाकीचे सगळे कामाला, आम्ही पण आमच्या कामाला. हे सगळं तुम्हाला दाखवणं हे आमचं कामच तर आहे. छत्री पण हवे द्या बघा कसं खेळत बसले. आणि हे बघा सगळं डोंगर तोडलेलं आहे आणि एवढी सगळं मस्त तुम्ही बघा व्हिडिओ आपले नाही का, फुल एक एक नंबर. ऋषी जरा चाललाय कुठेतरी नेचर्स कॉलला. इकडे आलो होतो धनगर वॉटरफॉलला, इकडे हितेश भेटलेला आहे आपल्याला. हे बघा हितेश आणि इकडे नाकवा शेठ.
एकदम सकाळी उठत आडबावून पकडे घरी यायचं नंतर संध्याकाळी.
आरामात आरामात. त्या हल्दीराम भेटतं ना?
नाही ना, बादशाह पण भेटतो, हल्दीराम पण भेटतो.
मित्रांनो हे बघा आम्ही आमच्या गाडीच्या इथं पोहोचलेलो आहेत एकदम सुखरूप पद्धतीने. हे बघा समोर आपली गाडी पार्क केली होती आणि इकडं एकदम जोरदार धमाकेदार काम चालू आहे. आणि तुम्ही नाही का खूप मस्त प्रेम दाखवते आपल्या व्हिडिओजवरती, व्ह्यूज पण खूप मस्त मस्त चाललेत. असंच तुम्ही अजून सपोर्ट करत राहा, तुमच्यासाठी असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. आणि जे जे नवीन असतील चॅनलला फक्त बघून जाऊ नका, सबस्क्राईब तर करा. तुम्हाला थोडी पैसे भरायचे सबस्क्रिप्शन नेटफ्लिक्ससारखं आपले व्हिडिओ बघायला, फुकटच आहे व्हिडिओ, तसं नेट पॅक तर टाकताच नाही का, तरी पण बघत नाही. सबस्क्रायबर लोक आहेत ना त्यांची असं रेशो मी बघतो ना कमी असतो, आणि जे सबस्क्राईब करत नाही त्यांचं एकदम वाढलेला असतो. असं का पण काय होतंय तुम्हाला? सबस्क्राईब तर करायचं तुमच्या भावाला, फक्त प्रेम दाखवायचं तुम्हाला.
चल गाडी दाखव पहिले.
चला आता गाडी वगैरे काढू, जाऊ रिटर्न घरी. राहुल भेटलेला आहे.
तू पटकन निघून
तुला पेट्रोल पंपावर आम्ही बघितलं होतं पण तुला पुढं म्हणून आवाज नाही दिला तुला. हा आत्ताच जाऊन आलो धनगरला.
हे इथून वरतून जा.
नाही वरूनच जा.
नाही तो पाणी धबधबा आहे बघ.
हा वरती नाही, खाली खाली, हा खाली तिकडनं ते.
खालून खालून हा हा. चल परत चल.
तर हे बघा मस्त आता आम्ही परत निघलोय. चिखल बघा किती, ह्याच रस्त्याने रिटर्न आलो होतो.
हे टायर विसरायला जायचं का आता?
टायर विचारायला जाऊ ना, विचारू कुठं विचारायचे ते.
पप्पांकडून पैसे घेतो वाटलास मग चेंज करतो, रिस्की नाही.
कुठं जायचं उल्हासला?
नाही उचला इथंच कुठेतरी MRF वगैरे आहे ना, तिथं टायर वगैरे विचारू.
पप्पांकडून आता घेतो मग पगारीला त्यांना.
कारण की टायरमध्ये ना एवढा मोठा खिळा घुसलाय तरी आम्ही एवढी मोठी रिस्क घेऊन तिघं जण आलेलो आहे.
खेळा तर खेळा बलून झालाय तो, एअर घुसले एवढी.
आता फुगलाय निसता तरी पण आम्ही एवढी रिस्क घेऊन आलेलो आहे मित्रांनो, विचार करा.
गोटा झालाय, गोटा गोटा.
कारण की आम्ही दोघांकडे पण बाईक होत्या, स्कूटीवर कसं कम्फर्टेबल बसता येतं, बाईकवर नाही बसता येत.
खिलाय प्लस तो फुगा आलाय.
पाखरा
आजाद केलं तुला.
Bye bye. तर बघा, मस्त आम्ही आता इथं खरवईच्या इथं पोहोचलेलो आहेत आणि सकाळपासून नाश्ता पण नव्हता केला, त्यामुळे जरा बोललो एक एक वडापाव खाऊ आणि थोडं पाणी पण पिऊ, लय ताण लागली होती. तर जरा मस्त नाश्ता वगैरे करूया आपण, मस्त गरम गरम. तर चला, मस्त गरम गरम वडापाव खाऊ. खूप भूक लागली होती तिघांना पण. तर हे बघा मित्रांनो, मस्त. आणि आता हे बघा, टाईम झालेला आहे 3:20. मस्त एकदम सेफली आम्ही पोहोचलेलो आहे परत आम्ही आमच्या जागेवरती. इकडनंच आपण व्हिडिओ चालू केलेला आणि इकडेच आता आपण आपला व्हिडिओ एंड करतोय. तर तुम्हाला इथपर्यंत आपला धनगर वॉटरफॉलचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, बाय बाय.